मित्रांनो, असले असले नमुने या महाराष्ट्रामध्ये आहेत. हे इतके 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 नालायक आहेत, यांच्यासाठी नालायक शब्द सुद्धा कमी पडेल. हे मित्रांनो, या लायकीचे, हे बोलण्याच्या लायकीचे सुद्धा नाहीत. यांच्यावर व्हिडिओ बनवावा किंवा यांच्यावर दोन शब्द बोलावं एवढी सुद्धा यांची लायकी नाही. यांना ना छत्रपती शिवाजी महाराजावर प्रेम आहे, ना छत्रपती संभाजी महाराजांवर प्रेम आहे. आणि हे निघाले संभाजी ब्रिगेडला आव्हान करायला. अरे, संभाजी ब्रिगेडचं काम काय, कार्य काय, काही माहीत आहे का? संभाजी ब्रिगेडचा अर्थ माहीत आहे का? अगदी त्याच पद्धतीने जे कोल्हापूरला शिवाजी विद्यापीठ आहे त्याचं सुद्धा नाव बदला म्हणत आहेत. अरे अरे, तुमची बुद्धी काय शेण खायला गेली का? काय बोलावं या लोकांना, यांच्या डांगीमध्ये दम नाही. लक्षात ठेवा, या लोकांच्या डांगीमध्ये दम नाही. या लोकांनी, या लोकांचा लक्षात ठेवा, भिडे तो मनोहर कुलकर्णी, ज्या त्या भिडेच्या डांगीमध्ये दम नाही स्वतःच्या बापाचं नाव लावायचं, स्वतःच्या बापाचं जे आडनाव आहे कुलकर्णी ते लावायचं दम नाही त्याच्या डांगीमध्ये. आणि तो भिडे छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, बाबासाहेबांचा, संविधानाचा अपमान करतो. तो कोरटकर छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, प्रभू रामचंद्रांचा अपमान करतो. त्यावेळेस हे असं डांगीमध्ये असं सिपूट घालून बसतात, सिपूट. आ काय संभाजी ब्रिगेडचं योगदान काय आहे तुम्हाला काय माहिती? जो खोटा इतिहास होता तो पुसून टाकण्याचं काम आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा स्वाभिमान तेवत ठेवण्याचं काम, ऐतिहासिक काम संभाजी ब्रिगेडने या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. अरे कोण तू नालायका, तुझं काय काम, तुझं योगदान काय, तुझ्या बापाचं योगदान काय? आ अरे तुझं स्वतःचं योगदान शून्य असताना, स्वतःचं योगदान काही सुद्धा नसताना या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्रामध्ये विचार करा, या महाराष्ट्रामध्ये कोरटकर सारख्या हजारो लाखो अवलादी जिवंत असताना तिथं मात्र हे सिपूट घालून बसतात, सिपूट. आणि अरे ब्रिगेडचा अर्थ माहीत आहे का? मिलिटरीमध्ये जा, एखादा जो अधिकारी आहे मिलिटरीमधला, lieutenant, captain, major, lieutenant colonel, colonel, कर्नलच्या नंतर major general, lieutenant general, general यांना विचारा ब्रिगेडचा अर्थ काय असतो. म्हणजे ब्रिगेड म्हणजे समजा मिलिटरीमध्ये जर ब्रिगेड जर लढायला निघाली, लक्षात ठेवा, एखाद्या मिलिटरीच्या अधिकाऱ्याला विचारा, ब्रिगेड जर लढायला जर निघाली तर समोरच्या शत्रूवर तुटून जर पडली तर सर्व गुण संपन्न असते.
सगळं असतं तिच्याकडे, सप्लाय असतो, मेडिकल असतं, हत्यार असतात, आर्टलरी असते, तोफगोळा असतो, सगळं काही असतं, रायफल्स असतात, पायदळ असतं, सगळं काही असतं. अशी एक सुसज्ज तुकडी, लढण्यासाठी समर्थ असणारी तुकडी म्हणजे सैन्याचं मोठं सैन्य दल. केवळ तुकडी नव्हे, सैन्य दल म्हणजे ब्रिगेड. म्हणजे संभाजी महाराजांच्या नावाचा हा खूप खूप मोठा सन्मान आहे. परंतु यांची बुद्धी ही भिडेच्या गुडघ्यामध्ये आहे, यांची बुद्धी ही कोरटकरच्या अंडामध्ये आहे. लक्षात ठेवा, कुठं आहे? कोरटकरच्या अंडापिंडामध्ये यांची बुद्धी लपलेली आहे. हे गुलाम आहेत कोरटकरचे, भिडेचे, यांच्यामध्ये दम नाही. लक्षात ठेवा, JNU university दिल्लीमध्ये, लक्षात ठेवा, जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी कुठं आहे आणि त्याचा उल्लेख करताना संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये काय नावाने ओळख आहे? JNU. आता यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूचं नाव कोणी घेतं का? नाही. मग अगदी त्या पद्धतीने शिवाजी विद्यापीठ आहे. आणि आता जर याचं जर नाव बदललं छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, मग काय करणार हे नवीन नवीन पोरं? पुन्हा काय करणार? CSM विद्यापीठ. म्हणजे या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नको आहे. लक्षात ठेवा, जगभरामध्ये शिवाजी विद्यापीठ म्हणून ओळख आहे. विद्यापीठ म्हणजे काही जोक नसतो. विद्यापीठाची ओळख ही जागतिक स्तरावर असते. या शिवाजी विद्यापीठामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने विद्यापीठ आहे आणि त्याची एक जागतिक ओळख निर्माण झालेली आहे. ही ओळख या डांगूंना, यांना काय बोलावं, हे असले उताने कोरटकर समोर उताने पडलेले, पालथे पडलेले, त्यांच्यासोबत काय काय चाळे करणारे हे लोक आहेत. आणि हे लोक संभाजी ब्रिगेडला टार्गेट करतात. अरे तुमची अवकात काय? तपासा तपासा, तुमचं योगदान काय? काय केलं? आणलं का तुम्ही कोरटकरला गचुऱ्याला धरून? का तुम्ही आणलं का? आणलं का कधी त्या भिडेला गचुऱ्याला धरून? तिथं मात्र तुम्ही डांगीमध्ये शेपूट घालता. आणि जी जी संघटना, अरे तुमच्या असल्या त्या काय असतं, हाती चले बाजार कुत्रे भोके हजार, असले कुत्र्यांना आम्ही मोजीत सुद्धा नाहीत. तुमची अवकात कुत्र्या एवढी सुद्धा नाही, लक्षात ठेवा.
परंतु आमच्यातले काही भैताड असतात, आमच्यातले काही अनेक जण भैताड असतात, त्यांना बुद्धीचा भाग नसतो, त्यांना समजण्याची अक्कल नसते. विद्यापीठ म्हणजे काय, ब्रिगेड म्हणजे काय हे माहीत नसतं. आणि त्यामुळे हे आमच्यातले काही भैताड यांना बळी पडतात. यांचं योगदान काही सुद्धा नाही, काही सुद्धा नाही. अरे काय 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 बोलावं या लोकांना, यांची अवकात नाही, यांची हे व्हिडिओ बनवण्याच्या लायकीचे सुद्धा नाहीत. यांना मोठं आम्ही कदापिही करणार नाहीत. यांना हे काय असतं माहिती आहे, कुणाला तरी टार्गेट करून मोठं होण्यासाठी असे हे विधान करत असतात, परंतु यांची एवढी लायकी नाही. परंतु आमच्यातले जे काही भैताड आहेत, यांच्या शब्दाला भुलतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.